मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. यामध्ये आपण महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आपण घेणार आहे. तर पहा, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो आणि सदरची परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात प्रस्तावित आहे. आता या योजनेचा जो उद्देश आहे तो पहा. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे असे हे उद्दिष्ट आहे. आता या योजनेचे स्वरूप काय आहे, तसेच या योजनेचे लाभार्थी काय आहेत, योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो, पात्रता नक्की काय आहे ते समजून घ्या. योजनेचे स्वरूप जर पाहिलं तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट्स म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला म्हणजेच दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम ही देण्यात येणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता योजनेचे लाभार्थी कोण आहेत आणि कोण कोण अर्ज करू शकतं, तर या योजनेसाठी महिलांचं जे काही वय आहे ते एकवीस ते साठ या वयोगटातील महिला पाहिजे. ती महिला विवाहित असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, अशा प्रकारचे निराधार असेल, या महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. विवाहित महिला सुद्धा अर्ज करू शकते, विधवा महिला सुद्धा अर्ज करू शकते, निराधार असेल, घटस्फोटित सर्व महिला इथे अर्ज करू शकतात. फक्त जे वय आहे ते एकवीस ते साठ या दरम्यान असणं गरजेचं आहे. पात्रता पहा. आता अर्ज करण्यासाठी या पाच पॉइंट आहे ते पात्रता आहे, ज्यामध्ये लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार असेल हे अर्ज करू शकतात, हे तुम्हाला सांगितलं. आणि एकवीस ते साठ या वर्षापर्यंतच अर्ज करू शकतात, या अटी कळल्या. पण सगळ्यात महत्त्वाची जी अट आहे ती म्हणजे लाभार्थी कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. म्हणजेच तुम्हाला जो काही उत्पन्नाचा दाखला लागणार आहे तो अडीच लाखापेक्षा कमी असला पाहिजे, तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज भरू शकता.
आणि या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, त्यानंतर तुमचा बँकेचं पासबुक आणि तुमचा उत्पन्नाचा दाखला हे कंपल्सरी इथे लागणार आहे. आता अर्ज कोण करू शकत नाही हे अपात्रता सुद्धा दिलेली आहे. तर इथे पहा, पहिला पॉइंट आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते अर्ज करू शकत नाही. जे I T R return file भरतात त्यांनी सुद्धा अर्ज करू शकत नाहीत. तसेच जे नियमित कर्मचारी आहेत, कंत्राटी कामगार आहेत, जिथे जॉब वगैरे करतात, तसेच गव्हर्नमेंट जॉब करतात, भारत सरकार, मंडळ, विभाग किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत सेवानिवृत्ती असतील, निवृत्ती वेतन घेत असतील, अशा प्रकारचे सर्व जे काही कर्मचारी आहेत, जॉब करत असतील, जॉबला असतील, निवृत्ती वेतन घेत असतील, गव्हर्नमेंट जॉबला असतील, ते हे सर्व इथे अर्ज करू शकणार नाहीत. तसेच सदर लाभार्थी महिलेने शासनाचे अगोदर कोणत्याही योजनेचे जर तुम्ही पैसे घेत असाल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. हा चौथा पॉईंट तुम्ही वाचू शकता. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे त्यांना सुद्धा इथे लाभ घेता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते सुद्धा अर्ज करू शकत नाही. कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ते अर्ज करू शकणार नाही. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावरती नोंदणीकृत आहेत असे सुद्धा इथे अर्ज, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण बाकीचे चार चाकी जे वाहन असेल तर ते अर्ज करू शकणार नाहीत. ही अपात्रता समजून घ्या. आता अर्ज जो आहे यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, तर आवश्यक कागदपत्रे इथे पहा, इथे आठ कागदपत्रे दिलेले. काय काय, तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. लाभार्थ्याचा आधार कार्ड, आधार कार्ड म्हणजे महिलाचा आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. अर्ज आता सुरू होतात दोन तीन दिवसामध्ये. त्यानंतर सक्षम प्राधिकार यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. अडीच लाखाच्या आत पण आतलंच उत्पन्नाचं सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या, तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या, डोमासाईल काढून घ्या. त्यानंतर बँक पासबुक तुमच्याकडे असेल नसेल तर बँकेचं खातं काढून घ्या. बँकेचं खातं पासबुक लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड इथे सांगितलं आहे, रेशन कार्ड सुद्धा लागणार आहे आणि जे काही अटी शर्ती आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. असे हे आठ पॉईंट तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर जी काही लाभार्थ्याची निवड आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, तर से अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी ऑनलाईन जे काही फॉर्म आहेत ते भरल्यानंतर तो अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे जाणार आहे. अधिकारी कोण असतील त्यामध्ये ग्रामीण भागात, नागरी भागात, शहरी भागात वेगवेगळे अधिकारी जे आहेत ते असणार आहेत, ते तुमचा फॉर्म चेक करणार आहेत आणि हा अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राहणार. तुम्ही पाहू शकता योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज पोर्टलद्वारे, मोबाईलच्या ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे, सर्व पद्धतीने जे काही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. स्वतः सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येईल. ऑनलाईन फक्त अर्ज करायचा आहे. अर्ज भरण्यासाठी लक्षात ठेवा, कोणतीही फीज लागणार नाही. फ्रीमध्ये तुम्ही हा अर्ज भरू शकता. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. आणि जी महिला फॉर्म भरणार आहे ती महिला स्वतः उपस्थित राहायची आहे, कारण त्या महिलेची केवायसी करावी लागणार आहे, ज्यामध्ये महिलेचं रेशन कार्ड लागणार आहे आणि स्वतःचं आधार कार्ड लागणार आहे केवायसी साठी. त्यानंतर अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याची यादी जी आहे ते पोर्टलवरती जाहीर केली जाणार आहे. तो अंगणवाडी केंद्र असेल, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरती सगळीकडे फलकावरती ही यादी जी आहे ते लावण्यात येणार आहे. ज्यांची हरकत असेल ते हरकत सुद्धा पाच दिवसाच्या आतमध्ये हरकत करू शकता. काही तफावत असेल, काही चुकलं असेल किंवा चुकून अर्ज झाला असेल तर ते सुद्धा तक्रारी अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने ही सर्व प्रोसेस राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल टाइम टेबल कशा पद्धतीने, तर त्यांनी टाइम टेबल दिलेला आहे. पहा, अर्ज सुरू होणार आहेत किती, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात किती तारीख दिली, वेळेची मर्यादा एक जुलै पासनं अर्ज सुरू होणार, एक जुलै दोन हजार चोवीस ते शेवटचा दिनांक पहा पंधरा जुलै दोन हजार चोवीस, पंधरा तारखेपर्यंत याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज आता सुरू होतील थोड्या दिवसात, याची लिंक येईल, लिंक येईल, अर्ज येईल, तसंच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक जुलैला व्हिडिओ बनवणार आहे, तो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. तसेच टाइम टेबलमध्ये जर पाहिलं, यादी वगैरे कधी अपलोड होईल, सर्व सगळ्या जे काही इथे तारखा आहेत त्या दिलेल्या आहेत. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये याचा जी आर आहे तो जी आर डाउनलोड करा आणि आपल्या मित्रांना महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल, सबस्क्राईब करून ठेवा. Telegram group, WhatsApp group join करून ठेवा. काही प्रश्न असले तर आम्हाला ग्रुपमध्ये विचारू शकता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांना शेअर करा. धन्यवाद.